अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. माहूर गडाच्या रेणुकेला फुगडी खेळण्याचा निरोप धाडा. माहूर गडाचा रेणुकेला फुगडी खेळण्याचा निरोप धाडा. खनखन लागली हातामध्ये बांगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. माडर गावची काळू आली फुगडीत बाई दंगून गेली. माडर गावची काळू आली फुगडीत बाई दंगून गेली. कानामध्ये सात त्याची बुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. कानामध्ये सात त्याची बुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. वणी गडाची सप्तशृंगी आली बाई बिगी बिगी. वणी गडाची सप्तशृंगी आली बाई बिगी बिगी. खेळ खेळून निघाल ती बाई लंगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. खेळ खेळून निघाल ती बाई लंगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. पार्थडीची मोठा देवी भक्ती भावाचा खेळ दावी. पार्थडीची मोठा देवी भक्ती भावाचा खेळ दावी. बसायला एका देवीची घोंगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. बसायला एका देवीची घोंगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. तुळजापुरात आंबा खेळती फुगडी. धन्यवाद. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.